कोनापुरे चाळीतील अंगणवाडी क्रमांक एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी आणि कुमठा नाका येथील अंगणवाडी सव्वीस आणि सत्तावीस इथं ई पिंक रिक्षा महिला सक्षमीकरण प्रचार प्रसिद्धीचं आयोजन करण्यात आलं होतं.
बालविकास प्रकल्प अधिकारी सोलापूर शहर पश्चिम कुचननगर बीटमधील कोनापुरे चाळीतील अंगणवाडी क्रमांक एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी आणि कुमठा नाका अंगणवाडी क्रमांक सव्वीस तसंच सत्तावीस या भागात ई पिंक रिक्षा महिला सक्षमीकरण प्रचार प्रसिद्धीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही ई पिंक रिक्षा महिलांसाठी आहे. गरजू महिलांना अर्थार्जनासाठी उपयुक्त साधन आहे. महिला प्रवास करत असताना महिला चालक असणार आहेत. आपल्या भागातील महिलांना ई पिंक रिक्षा हवी असेल तर अधिक माहिती आणि आवश्यक त्या शर्ती अटी समजून घेण्यासाठी आपल्या भागातील अंगणवाडी सेविका आणि सोलापुरातील जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा, असं आवाहन अंगणवाडी बीट मुख्य सेविका रोहिणी निर्मळे यांनी केलं आहे.